CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोककलावंतांच्या न्यायिका मागण्यासाठी प्रयत्न करणार माननीय आशिष भाऊ देशमुख. ब्राह्मणीत सांस्कृतिक महोत्सव. महाराष्ट्रातील संत महापुरुषांचा वारसा चालवण्यामध्ये कलावंतांचा सिंहाचा वाटा आहे. कलावंतांच्या न्यायमागणीसाठी विधानसभेत प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल, असं आश्वासन आशिष भाऊ देशमुख यांनी केले. ब्राह्मणी येथील नवयुवक सांस्कृतिक युवा मंडळाच्या वतीने शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी 2025 ला आयोजित सांस्कृतिक महोत्सवात ते मार्गदर्शनात बोलत होते. महोत्सवाचं उद्घाटन लोककला सेवे मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमारजी घुले साहेब व मीनाताई तायवाडे यांच्या हस्ते पार पडले. अध्यक्षस्थानी भाजपचे ज्येष्ठ नेता डॉक्टर राजीव पोद्दार, तर प्रमुख पाहुणे इमेश्वर यावलकर, दिलीप घोटे, सुनील चुनारकर, रामचंद्र काळे, महादेव इखार, प्रमोद बागडे, मनोहर धनगरे, संजय चालखोर, सतीश चालखोर, प्रवीण धरम माळी, मीना धरम माळी, पुरुषोत्तम कोंबे, किशोर फायदे, प्रदीप ढोक इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. या दरम्यान आमदार आशिष देशमुख व राजकुमार घुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सादर राष्ट्रीय खंडी गंमत कार्यक्रमात शाहीर जयकुमार राहंगडाले साथी गौरीशंकर गजभिये विरुद्ध शाहीर निशांत सुखदेवे साथी मनोज सुखदेवे यांच्या जुगलबंदीचा प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटला. प्रास्ताविक संचलन व आभार प्रदर्शन लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रमोदजी बागडे यांनी केले. यशस्वीतेसाठी ओमप्रकाश भोयर, सतीश पराये, शुभम चौधरी, अनिकेत पर्वत, कमलाकर धनगरे, मोहन कारमोरे यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
बांबल साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते, यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन करते संजयजी चालकोर साहेब, या कार्यक्रमाला ज्यांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा, सिंहाचा वाटा या कार्यक्रमामध्ये आहे, असे आमचे या कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे कळमेश्वर नगर परिषद कळमेश्वर ब्राह्मणी शहराचे कार्याध्यक्ष सन्माननीय सुनीलदादा चुनारकरजी. त्याचप्रमाणे लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, या कार्यक्रमाचे महत्वाचे आयोजक मनोहरजी धनगर साहेब, या कमिटीचे अध्यक्ष प्रदीपदादा ढोक, उपाध्यक्ष ओमप्रकाशजी भोयर, सचिव सतीशजी पराये, सचिव शुभमजी चौधरी, कोषाध्यक्ष अनिकेत पर्वत, कार्याध्यक्ष कमलाकरजी धनगरे, सहकार्याध्यक्ष मंगेशजी कारमोरे, सतीशजी पराये आणि अनेक कार्यकारी मंडळाच्या उपस्थितीमध्ये यांच्या आयोजनामध्ये ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय परिश्रमानं आयोजित केला असं संपूर्ण कार्यकारी मंडळ. मी घुले साहेबांना विनंती करतो की ते महामानव कर्मयोगी यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील. त्याचप्रमाणे मीनाताई तायवाडे यांना विनंती करतो, दिलीप धोटे साहेबांना विनंती करतो की ते प्रगतीताई या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करीत आहेत. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कर्मवीर वैराग्यमूर्ती गाडगे बाबांचा, संत गाडगे बाबांचा. मी त्यांना विनंती करतो. राजेश भाऊ श्रीखंडेजी, सामाजिक कार्यकर्ते, या तालुक्याचे धडाडीचे नेते, ज्यांचं प्रत्येक माणसावरती अतिशय प्रेम आणि कामासाठी प्रत्येक माणसावर अन्याय अत्याचाराला धावून जाणारे राजेश भाऊ श्रीखंडे हे सुद्धा दीपक प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रदीप ढोक, समितीचे अध्यक्ष.
महाराज की.
लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमारजी घुले साहेब यांचं स्वागत समितीचे अध्यक्ष प्रदीपजी ढोक हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे टाळ्या वाजवायला काही कंजूषा करू नका, टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला त्याचप्रमाणे या कार्यक्रम श्रीखंडे यांचं स्वागत किशोरजी धनगरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांचं स्वागत प्रामुख्याने उपस्थित असलेले आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे, ज्यांचा या कार्यक्रमासाठी मोलाचा वाटा आहे, असे आमचे माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे ब्राह्मणी शहराचे कार्याध्यक्ष यांचं स्वागत मीनाताई करत आहेत. त्यांचा कडकडाट होऊ द्या जरा. क्या बात आहे, जबरदस्त.
एक मिनिट.
या ठिकाणी ज्या शाहिरांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे आमचे निशांतदादा सुखदवे आणि जयकुमारजी रामगाले हे या ठिकाणी येतील अशी मी त्यांना विनंती. या ठिकाणी या कार्यक्रमाला विनंती करतो. सभापती सौ मीनाताई तायवाडे या.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गाडगे महाराजांचा. नवीन वर्षा नवयुवक सांस्कृतिक मंडळ ब्राह्मणी कळमेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय राजकुमार भाऊ घुले यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय राजकुमार भाऊ घुले, आदरणीय काळे सर, या नगरीचे माजी नगरसेवक माननीय महादेवरावजी इखार, या आपल्या महिला मोर्चाच्या नेत्या माननीय प्रगतीताई मंडल, माननीय धरममाळीताई, आपले सन्माननीय नेते माननीय दिलीप भाऊ उपस्थित, ज्यांनी उत्कृष्ट असं संचालन या ठिकाणी केलं माननीय प्रमोद भाऊ, आदरणीय नामदेवरावजी ठाकरे काकाजी, माननीय दुर्गेजी, माननीय फुके साहेब, माननीय मंगेश भाऊ आणि या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन ज्यांनी केलं असे आपले माजी नगरसेवक कळमेश्वर ब्राह्मणीचे माननीय सुनारकरजी, माननीय परिश्रम घेणारे आपले नेहमीचे दर कार्यक्रम करतात असे माननीय संजय भाऊ चालकर, मनोहररावजी धनगरिये, राजूजी श्रीखंडे, इथे उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वांचे नावं मला पाठ आहे परंतु वेळ झाला त्यामुळे नावं घेणार नाही. माझ्या महिला भगिनी आणि उपस्थित सर्व
आयोजकाची एक विनंती आहे की लोककला समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमारजी घुले साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि म्हणून राजकुमारजी घुले साहेब हे संपूर्ण सातत्यानं या महाराष्ट्रातील, या देशातील अनेक कलावंताच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढा देत आहेत.
आणि म्हणून ज्या कलावंतांना अनेक वर्षापासून मानधनाची कमी होती, ते मानधन बरोबर या महाराष्ट्र शासन देत नव्हतं. माननीय घुले साहेबांनी हिवाळी अधिवेशनावर एक भव्य दिव्य मोर्चा काढला आणि इथल्या प्रशासनाला सांगितलं, इथल्या सरकारला सांगितलं, हे मायबाप सरकार, अरे आमचे कलावंत या समाजाला प्रबोधन करण्याचं काम करतात, या समाजाला जागृत करण्याचं काम आमचा कलावंत करत असतो आणि या कलावंताला मूठभर बी तुम्ही त्यांना मानधन देत नाही आणि त्यांचं पोटही भरत नाही, अशा पद्धतीचं तुम्ही मानधन देता. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला विनंती केली, हे मायबाप सरकार, आमच्या कलावंतांना 10,000 रुपये मानधन द्या. आणि तो भव्य दिव्य मोर्चा धडकवला आणि साहेबांच्या विनंतीला मान देऊन इथल्या सरकारने या एप्रिल महिन्यापासून इथल्या महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांना 5,000चं मानधन घुले साहेबांच्या मार्फत झालेला. जरा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. मी या ठिकाणी एक त्यांचा एक जाहीर सत्कार या ठिकाणी लोककला सेवा मंडळाच्या वतीने केलेला आहे, आयोजित केलेला आहे. या ठिकाणी राष्ट्रीय उपाध्यक्ष मनोहरजी धनगर साहेब, पुरुषोत्तमजी कुंबे साहेब, मीनाताई धरमाळी, प्रवीणजी धरमाळी, संजयजी चालकोर, अशोकभाऊ दारे, मारुतराव टेकाडे, पांडुरंगी डाकोडे, किशोरजी भायदे, रूपचंद उबाडे, वासुदेव चाके, नामदेव पारसे, भास्करजी काटके, नत्तूजी ढोक, गौरीशंकरजी गजभिये हे या ठिकाणी येतील. त्यांचा एक या ठिकाणी भव्य दिव्य जाहीर सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी
या ठिकाणी ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी संचालन केलं असे आमचे लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रमोदभाऊ बागडे, आमचे लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आदरणीय मनोहररावजी धनगरे, या तालुक्याचे अध्यक्ष आमचे पुरुषोत्तमरावजी कुंबे, किशोरजी भायदे, सर्वांचे नाव घेता येईल, वेळ कमी आहे. पण खऱ्या अर्थाने हा जो कार्यक्रम निशांतजी सुखदेवे आणि शहीर रामगालेजी यांच्यामध्ये तो दुय्यमचा जो कला तमाशा सामना या ठिकाणी होत आहे, वास्तविक पाहता पिक्चरमध्ये ब्रेक मान्य आहे, पण खड्या गमतीमध्ये ब्रेक मान्य नाही, हा अपवाद आहे. आणि म्हणून तुम्हाला माफी मागतो की या ठिकाणी हा ब्रेक झाला आहे आणि प्रत्येकाला असं वाटते की हा कार्यक्रम कंटिन्यू राहून आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला पाहिजे. परंतु कधी कधी आयोजन मंडळी ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन करतात त्यांना असं वाटते की या ठिकाणी आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकाचे या ठिकाणी मान सन्मान व्हायला पाहिजे आणि म्हणून हा अपवादात्मक ब्रेक नेहमी या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या अशा कार्यक्रमात होत असते. या ठिकाणी मी सांगतो की जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, मी आलो तेव्हा गण गवळण या ठिकाणी चालू होती आणि म्हणून जो कार्यक्रम चालू होता या कार्यक्रमाची वास्तविक पाहता पूर्वगाथा जर पाहिली तर माझे पंजोबा, आजोबा आणि माझे वडील ह्या चार पिढ्या आमच्या खडीगंमत कार्यक्रमामध्ये गेल्या आणि चौथी पिढी माझी आहे. मी जरी या कार्यक्रमात माझा डायरेक्ट जरी संबंध नसला तरी इनडायरेक्ट मात्र आहे. मी माझी वास्तविक पाहता लेक्चरशिप सोडून मी या कलावंत क्षेत्रामध्ये कलावंताच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी सतत काम करत असतो. मी या ठिकाणी सांगतो की कलाकार नसते राहिले तर या देशाला स्वातंत्र्य. मी नेहमी म्हणतो का विश्वास श्वास झाला भूमीत बाहेर उजले, जगणे तुझ्यामुळे या जनजीवनात आले. चैतन्य पेरणे तू ओसाड माड आली आणि मल्हार छेडला तू होती जिथे विराणी. या कलावंतांनी खऱ्या अर्थाने ज्या काळामध्ये दळणवळणाचे साधन नव्हते, रस्ते नव्हते, टीव्ही नव्हत्या, दूरदर्शन काही नव्हते, पेपर नव्हते, अशा काळात गावोगावी जाऊन स्वातंत्र्याची ज्योत खऱ्या अर्थाने निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल, आपल्या गीताच्या माध्यमातून प्रबोधन कोणी केलं असेल तर या कलावंतांनी केलं. तर ज्या कलावंताच्या आपण उद्घाटनासाठी या ठिकाणी आलो आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, कलावंताची इज्जत व्हायला पाहिजे. कला या देशाचं वैभव असेल, या देशाचं सौभाग्य जर काही असेल तर ते कला आहे. कला माणसाला, कला ही जीवन जगण्याचं एक साधन आहे. कला ही जीवन जगण्याची एक तत्वप्रणाली आहे. कला माणसाला प्रज्ञा, दया, प्रेम, मैत्री जर कोणी काही शिकवत असेल तर ती कला शिकते. आणि कलेसारखा मोठा धर्म ह्या जगामध्ये कोणताच नाही. कला वास्तववादी धर्म आहे आणि म्हणून कला हा वास्तववादी धर्म आहे. कलेला स्वीकारणारे, कला माणसाला जीवन जेव्हा जगण्याकरता शिकवते. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की कला यासाठी वास्तववादी धर्म आहे का जे दिसते ते सत्य आहे, जे दिसत नाही ते सर्व असत्य आहे. कला ही काल्पनिक तत्वावर विश्वास ठेवत नाही. प्रेम, मैत्री जर कोणी काही शिकवत असेल तर ती कला शिकते आणि कलेसारखा मोठा धर्म ह्या जगामध्ये कोणताच नाही. कला वास्तववादी धर्म आहे आणि म्हणून कला हा वास्तववादी धर्म आहे. कलेला स्वीकारणारे, कला माणसाला जीवन जेव्हा जगण्याकरता शिकवते आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की कला यासाठी वास्तववादी धर्म आहे का जे दिसते ते सत्य आहे, जे दिसत नाही ते सर्व असत्य आहे. कला ही काल्पनिक तत्वावर विश्वास ठेवत नाही. जे दिसते ते सत्य आहे आणि जे दिसत नाही ते असत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्राने, संपूर्ण देशामध्ये कलेचं महत्व काय आणि कला जो स्वीकारतो, कलेमध्ये अनेक आहे. मी तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्यता, समता, बंधुत्व, न्याय, मैत्री हे सामाजिक तत्वे जर असेल तर ते कलेमध्येच आहे. या देशाची राज्यघटना सुद्धा या सामाजिक तत्वाच्या आधारावर निर्माण झाली आहे. आणि म्हणून हे कलेचे हे पंचतत्व आहे. हे पंचतत्व माणूस निर्माण करण्याचं काम करत असते. तुकडोजी महाराजांनी सांगितलं का एक तरी छंद असू दे अंगी. माणसाचा जन्म जर झाला तर जीवनामध्ये एक तरी कला माणसाच्या अंगी पाहिजे. जर कला नसेल तर माणसाचा जन्म हा अपूर्ण आहे असं आपण समजू. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की education is the manifestation of the divinity already present in man. या देशामध्ये 145 करोड लोक आहे, ते प्रत्येक माणूस हा कलावंतच आहे, परंतु त्याला मी स्वतः कलावंत आहे हे त्याला जाणीव नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या ज्या काही सामाजिक संस्था आहे, ज्या काही कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था आहे, त्या संस्था खऱ्या अर्थाने तुमच्यामध्ये असणारी पुंजी, त्या पुंजीची चाबी खऱ्या अर्थाने कोणी देत असेल तर ते लोककला सेवा मंडळ सारख्या संस्था ज्या काम करते त्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून या समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रसार आणि प्रसार करण्याचं काम करते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता कलेसारखा दुसरा धर्म नाही. आणि म्हणून कलेचा आपण सन्मान करावा आणि कलेचा सन्मान करून कला ही प्रत्येकाच्या अंगी कला आहे. आणि म्हणून तुमच्यामधून या कलेतून येणारी नवीन पिढी घडली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे आणि एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो. वेळ झाला आहे, नाही तर कला ह्या शब्दावर 3-3 तासही मी बोलले तरी अपुरे आहे. आणि म्हणून एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करून माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
एकामेकाला समजून घेणं खूप महत्वाचं आहे ग.
हो.
कधी तू मोठी बन तर कधी मला मोठं बनावं लागेल.
बरं, ठीक आहे.
आणि म्हणून म्हणतो,
हा?
आजच्या दिवस आपलं दुकान सांभाळ. ती तुझी मैत्रीण आहे ना?
हो.
काय नाव आहे तिचं?
लीला.
लीलाबाई.
लीलाच्या घराकडे जाते.
हो.
हो, आणि तिला घेऊन बाजारात जाते.
आणि तिला घेऊन बाजारात जा.
ठीक आहे, हो, बाजूले. लीला ग माझे सखे.
कसं
माझ्या घराकडे येणं झालं ग?
अगं, मला बाजारला जायसाठी तुझी संगत पाहिजे.
अगं बाई, खरंच?
हो ना.
मी पण नाही गेली ग.
का बरं?
मला वेळ झाला बाई, मंडई होती ना माझ्या गावात म्हणून.
अगं, माझ्या घरी बाई मी कातीचा कोंबडा घेऊन ठेवली.
ओके मा.
माहित नाही बाई, झुरमेसला मर्यादित काय त्याच्यावर माहित नाही.
हो?
हो, बोंबलच नाही.
मग एक काम कर ना.
काय?
आज रे का मला जेवणासाठी बोलवून घे बाई. आणि तू कातीचा कोंबडा कापूनच घे.
हो व, तो झुरमेसला कोंबडा कापीन. आणि तू त्याच्यासारखी खालमान टाकली घेतलीस ना?
नाही हो, नाही टाकत.
हो का? चल, बोलत चलत जाऊया.
हो, चाल बरं, सांग मला.
प्रिय तमाशाच्या रसिक बांधवांनो, सर्वांचे चरण स्पर्श करून नम्राचं निवेदन करत आहोत. आज या बामणी मुक्कामी.